नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आज महायुतीकडून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदासाठी शपथविधी पार पडला. या पार्श्वभूमीवर महायुतीने राज्यभरातील माध्यमांना जाहिरात दिली होती. या जाहिरातीमध्ये लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नसल्यानं आज Kolhapur आत शाहूप्रेमी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी Kolhapur आतील तमाम शाहूप्रेमी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये या झालेल्या त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर एक उन्माद चढलेलं सरकार यांनी पहिल्या दिवशी दाखवून दिलंय की शाहू महाराजांचा अनादर करणं, पण त्यांना अजून माहीत नाही की Kolhapur मध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल ज्या कोणी काय कृती करतील त्याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतोय. आज कमी वेळेमध्ये आम्ही सर्वांनी आपला सर्वांना आवाज दिला, हाक दिली, पण त्यावेळेला एवढंच सांगतो की आपण एवढ्या संख्येनं, मोठ्या संख्येनं सगळे एकत्र जमा झालो. पण मी एक सांगतो की एवढी लढाई करून चालणार नाही आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भारतीय जनता पक्ष यांनी सर्वस्वी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे, समस्त महाराष्ट्राच्या सर्व जनतेची माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी एक मागणी करत आहोत. आणि या आपला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या वेळेला कोकणामध्ये पडला, म्हणजे ही घटना भारतामध्ये कधीही घडलेली नव्हती, पण त्यावेळेला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून सुद्धा त्यावेळेला माफी मागितली. पण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेली नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही इथं सांगतो की जर काय इथून पुढे कोणीही कुठेही या Kolhapur मध्ये यायचं झालं तर या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली पाहिजे. आणि माफी मागून सुद्धा जरी माफी मागितली तरी सुद्धा तर ज्या वेळेला येतील त्यावेळेला हा जे कृत्य केलं याचा निषेध आपण सर्व इंडिया आघाडी, पुरोगामी संघटना, छत्रपती shhumharaj प्रेमी आपण करू अशा प्रकारचा निश्चय करून मी थांबतो. त्यानंतर छत्रपती महाराज
महाराज बोलणार आहे. जरासं जवळ जा. नाही नाही.
बरं थांबा, तुम्ही बोलणार आहे का?
तुमच्यानंतर मी बोलू शकत नाही. बाकी काय.
तिथं माईक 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 बाहेर घे.
ताई बोलणार आहे.
जरा आपसात करू एक 2 मिनिटं फक्त.
मग महाराज बोलतील, महाराजांच्यातनं मी बोलू शकत नाही. आज भारतीय जनता पक्षाचं जे सरकार स्थापन होत आहे, त्यांनी जो छत्रपती शाहू महाराजांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या बदल्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. पण बांधवांनो, मी तुम्हाला एक त्यांच्या नीतिमत्तेची गोष्ट सांगणार आहे. आपले राजर्षी shhumharaj यांनी 1902 साली जेव्हा समतेचा सामाजिकचा विचार मांडला आणि इथं आरक्षण दिलं, त्या आरक्षणामुळं खरं तर उच्चवर्णीयांच्या पोटामध्ये गोळा आला होता. शाहू महाराजांनी कुणाचंही ऐकलं नाही आणि यातल्या तळातल्या कार्यकर्त्याला सुद्धा तोच मान मिळाला पाहिजे याची जबाबदारी घेतली. आपल्याला त्यांची एक मी आठवण सांगू इच्छिते. शाहू महाराजांची एक परिषद नागपूर येथे होती आणि महाराज नागपूरला गेले आणि ते उतरले आणि त्यांनी पाहिलं तर अख्ख्या नागपूर शहराच्या भिंतीवरती याच उच्चवर्णीयांनी महारांचा राजा असा उल्लेख माझ्या शाहू महाराजांचा केला होता. आज शाहू महाराजांचा फोटो न टाकून फडणवीसांनी आपली नीचता दाखवून दिलेली आहे. पण आज आम्ही जिवंत आहोत. आमच्या राजाचा अपमान हा आमचा अपमान आहे, हे आम्ही कधी विसरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छिते, सर्व दलित समाजाचा, बहुजन समाजाचा ज्यांना राग आहे, जे शाहू महाराजांचा विचार मान्य करत नाही, जे गोळवलकर गुरुजीचाच मान्य करतात विचार, त्यांच्या विरोधात ही लढाई मी सगळ्यांना सांगू इच्छिते, ही रस्त्यावरच्या लढाईला सर्वांनी सामोरं गेलं पाहिजे. एवढंच बोलून जय शिवाजी, जय शाहू.
आज इथं राजर्षी शाहू समाधीस्थळाच्या इथं उपस्थित असलेले सर्व पुरोगामी विचाराचे सगळे मंडळी आणि इंडिया आघाडीचे सर्व मंडळी आणि सर्व उपस्थित इतर सर्व बंधू आणि भगिनी, आज सकाळी आपण सर्वांनी वर्तमानपत्र उघडला आणि त्यात या नवीन शासनाची जाहिरात बघितली. त्यात राजर्षी शाहू महाराजांचा कुठंच चित्र दिसलं नाही आणि ज्या शाहू महाराजांचा नावं नेहमी सगळे घेतात त्यांनी हे मुद्दामूनच हे केलं असावं हे ह्या प्रसंगी निश्चित होतं आहे. आपण मागच्या दोन इलेक्शनच्या दरम्यान सुद्धा पाहिलं तेव्हाही असंच घडलं होतं, अनेकांच्या लक्षात आलं नसेल, परंतु आज जे ठरवून जे घडलं त्याचा आपण सर्वांनी निषेध केलाच पाहिजे. Kolhapur आणि महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे खरं म्हणजे, आणि जी परिस्थिती आज आपण पाहतोय ती कशी आली याचा सर्वांनी विचार करण्यासारखं आज परिस्थिती झालेली आहे. आणि ती परिस्थिती का झाली आहे फक्त विचार करून थांबून चालणार नाही आहे. त्याच्यापुढे आपण सर्वांनी एकत्रित पावलं उचलले पाहिजे आणि योग्य दिशेने जाण्याचा प्रयत्न सातत्याने चालू ठेवला पाहिजे. ही लढाई जी खरी लढाई आहे ती एक दिवसाची नाही आहे, एक वर्षाची नाही आहे, 5 वर्षाची सुद्धा नाही आहे, परंतु सातत्याने हा प्रश्न आपल्यापुढे आलेला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना आत्ताच नव्हे तर जवळजवळ 125 वर्षापासून हीच परिस्थिती होती पूर्वी आणि त्याच्यामधूनच आपण पुढे सगळे निघालो. आपला बहुजन समाज या संघर्षातनंच तयार झाला आणि या संघर्षातनंच मोठे नेते आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार झाले आणि ज्यांनी चांगलं सरकार, बेसिक सरकार तयार चालू ठेवतं. आता विकासाचा मुद्दा जर फक्त एक घेतला तर विकासाचा मुद्दा सगळ्यांचा एक असतोय आणि त्याच्यामध्ये फक्त प्रायोरिटी ठरवणे, कोणी काय करावं हे ठरवणे हा विचार घ्यावा लागतोय. परंतु शासन फक्त विकासावर चालू शकणार नाही, विचाराने चाललं पाहिजे. शाहू महाराजांचा विचार म्हणजे पुरोगामी विचार, महात्मा फुलेंचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, या सगळ्यांचा विचार जो एकत्रित विचार आपल्याला घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यातून स्फूर्ती घ्यायची आहे. अशा तऱ्हेने आपल्याला या भविष्य काळामध्ये आपल्याला आपल्या कामकाज आणि पावलं उचलले पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आज पहिलं पाऊल आहे असं मी समजतोय. सर्व एकत्रित आलेले आहेत आणि खऱ्या दृष्टिकोनातून मुद्दे सूद आपले भाषणं झाले पाहिजे. भाषणं कमी झाले तरी चालतील, परंतु काम आणि कार्य हे ग्राउंड रूट लेवलचं झालं पाहिजे. आणि ग्राउंड रूट लेवलचं झालं पाहिजे म्हणजे खऱ्या अर्थाने आपण हवाई जहाजामध्ये वर उडून चालणार नाही आणि आपण जमिनीवर आलो पाहिजे. आपण इलेक्शनच्या आधीच आपण असं ठरवू शकत नाही की मी असं हा मंत्री होणार, मी तो मंत्री होणार, अशा तऱ्हेने आपण विचार आणू नये. आपल्याला आपल्यापुढे जो खरा विचार पाहिजे की आपला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी हे जास्तीत जास्त किती आपण आणू शकतो एक भविष्यामध्ये, असा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. त्याप्रमाणे या भविष्यात करतील असं मला खात्री आहे. आणि कारण आपलं Kolhapur आणि महाराष्ट्र आणि तसं बघितलं तर पूर्ण भारतसुद्धा पुरोगामी दिशा घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याला फक्त काळाचा फक्त प्रश्न आहे. आणि मुद्देशीर आपण जर कामं केले, मुद्देशीर त्यांचे मुद्दे, चुकीचे मुद्दे आपण बाहेर काढले तर <coughs> निश्चित आपल्याला सगळं लक्षात येऊ शकते, लोकांना लक्षात येऊ शकते आणि चांगले मुद्दे जे असतील ते जनतेपुढे पोहोचले पाहिजे. फक्त बोलून उपयोग नाही आहे, पण ते मुद्दे जे असतील, विचार जे असतील, <coughs> कार्य जे असेल ते सर्वसाधारण जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे याची खबरदारी आपल्याला यापुढे घ्यावं लागेल. ज्या तऱ्हेने त्यांनी तयारी केली त्यामध्ये आपण थोडंसं कमी पडलो असं मान्य केलं पाहिजे. आणि आता हे नवीन शासन आलेलं आहे, त्याचा शाहू महाराजांचं जे चित्र नसल्यामुळे आपण त्यांना निश्चितच करतोय. आणि हा जे त्यांनी आता जी घोडचूक केली आहे त्याबद्दल त्यांना निश्चित विचार करावा लागेल, नाहीतर Kolhapur मध्ये त्याचा प्रतिकार वेगळ्या तऱ्हेने होऊ शकेल, महाराष्ट्रात होऊ शकेल आणि शेवटी याचा इफेक्ट पूर्ण भारतभर होईल, हे त्यांनी लक्षात ठेवावं. अशा तऱ्हेने आजचा हा कार्यक्रम आज संपुष्टात आलेला आहे असं मी समजतो. आणि आपण सर्व इथं उपस्थित आलाय. शाहू महाराजांचा विचार, पुरोगामी विचार हा पुढे नेण्यासाठी आणि विकास, त्याच्याबरोबर विकास कामे करण्यासाठी आणि जनतेच्या साठी जे लागतंय ते सुद्धा आपण तिकडे दुर्लक्ष न करता त्यांना जे लागतंय त्याचाही पुरवठा आपण केला पाहिजे. अशा तऱ्हेने सर्वांनी चांगले कामं करून यापुढे आपलं काम चालू ठेवलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.